नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की ऋषिकेश सुमित्राला डायरेक्टली तोंडावरती बोलतो, सुमित्रा रणदिवे मॅडम तुम्ही इथून निघून जा. म्हणजेच सुमित्राचा तो आता कडक अपमान करताना आपल्याला दिसणार आहे. सोबतच आता मात्र सुमित्राचा अपमान झाल्यानंतर नाना नेमकं असं काय करणार आहे ज्याने मात्र ऋषिकेशची हालत म्हणजेच ऋषिकेशची परिस्थिती कशा प्रकारे बदलणार आहेत, सोबतच ऐश्वर्यासोबत आता नेमकं पुढे काय होणार आहे, जानकी आता ऐश्वर्याला गुडघ्यावरती घेऊन येईल की नाही हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्याला आता मालिकेमध्ये बघायला मिळतंय की डॉक्टर हे जानकीला विचारत असतात की पैशाचं अरेंजमेंट झालंय की नाही. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की माझे मिस्टर पैशांची अरेंजमेंट करण्यासाठी गेलेले आहेत, ते लवकरच काहीतरी पैशाची अरेंजमेंट करतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेवढ्यातच मात्र ऋषिकेश तिथे आलेला असतो आणि म्हणतो की पैसे मी भरले आहेत. तेव्हा मात्र आता डॉक्टर खुश होतात आणि म्हणतात की अरे वा, छानच केलं. आता मात्र तुम्हाला ओवीला भेटायचं असेल दोघांना, मी नर्सला सांगून तसा आदेश त्यांना देतो, मग ते तुम्हाला ओवीला भेटवतील. तेव्हा मात्र आता जानकी फार खुश झालेली असते. तेव्हा मात्र आता जानकी ऋषिकेशला विचारत असते, ऋषिकेश तुम्ही पैशांची जमवाजमव कशी केली? तेव्हा मात्र ऋषिकेश त्याचा हात दाखवतो आणि म्हणतो की कडं कडं विकलं. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की कडं विकलं तुम्ही? ऋषिकेश म्हणत असतो की नेहमीचे जे सोनार आहे त्यांच्याकडे नाही, दुसऱ्यांकडे विकलंय. त्या कड्याचे चांगले पैसे मिळाले आणि त्यातूनच मी बिल भरलंय. जानकी म्हणत असते की तुम्ही इतकं हे शांतपणे आणि संतपणे कसं सांगताय तुम्ही? जानकी म्हणत असते की तुम्ही पार्वती आईचं कडं विकलं. जानकी मात्र आता हे सर्व स्वतःवरती ओढवून घेत असते, म्हणत असते की माझ्यामुळं माझ्यामुळं ओवीवरती हा प्रसंग आला, त्याचं गिल्ट आधीच माझ्या मनात आहे आणि तुम्ही आणखीन त्यात भर का घातली? ऋषिकेश, गेलेली माणसं आणि त्यांच्या आठवणी पुन्हा नाही आणता येत. तुमच्या हातातलं कडं हे तुमच्या आईची, पार्वती आईची ही शेवटची आठवण होती. ऋषिकेश तेच म्हणत असतो, मी पण तेच म्हणतोय जानकी, अगं जिवंत माणसांनी आपल्याला मारलं आणि मेलेल्या माणसांनी आपल्याला जगवलं. अगं बघ ना, नातीसाठी तिची खरी आजी धावून आली ग. काय करणार, सावत्र आईने घरातून हाकललं. सावत्र या शब्दाला जागून दाखवलं तिने. अगं ते तर जाऊ दे ग, परंतु आपली नात हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तिची अवस्था इतकी वाईट आहे, तरीसुद्धा त्या दगड झालेल्या रणदिवेबाईच्या काळजाला पाझरसुद्धा फुटला नाही ग.
ऋषिकेश म्हणत असतो की आपण काय रस्त्यावरती पडलेलो नाही ग जानकी. प्रत्येकाचे दिवस बदलतात, प्रत्येकावरती वेळ येते, चक्र फिरतात, बोटातल्या फटीतून कधी सगळं निसटून जातं कळत नाही. ओंजळ रिकामी झाली ना मग जाणीव होते. आणि ही रिकामी ओंजळ ना प्रत्येकाच्या नशिबात एक ना एक दिवस नक्कीच येते. आज माझ्या नशिबात आहे, उद्या त्यांच्या नशिबात असेल. आज मला पैशांची गरज आहे, उद्या त्यांना नाती हवी असतील. कोणाला काय हवंय हे बदलत जातं जानकी, बदलत नाही ती एकच गोष्ट. खिशाला भोक पडलं तर नाणी गळतात आणि मनाला भोक पडलं की नाती. फाटलेला खिसा ना शिवता येतो जानकी, मन मन मात्र विरत जातं, धागा धागा उसवत जातो, पण फाटलेलं मन नाही शिवता येत ग. तेवढ्यातच आता तिथे नर्स आलेले असतात. ते म्हणतात की सर मॅडम तुम्ही ओवीला आता भेटू शकतात. मग ऋषिकेश जानकी दोघेही आता ओवीला भेटण्यासाठी निघालेले असतात. तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश ओवीसमोर. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो सांभाळेन मी स्वतःला. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या ही सारंगला फारच जवळ घेऊन विचारत असते, सारंग एक विचारू तुम्हाला? तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की एवढ्या प्रेमाने जर विचारणार असाल ना एवढ्या प्रेमाने जर विचारणार असाल ना तर एक काय अजून तीन चार विचारा, विचारत राहा विचारतच राहा. तेव्हा ऐश्वर्या मात्र सारंगला म्हणत असते की बसा ना मग इथे. तेव्हा आता ऐश्वर्या सारंगला विचारत असते की मला एक गोष्ट सांगा की नाना तुमच्याशी काही बोललेत का? तेव्हा सारंग म्हणत असतो की बोलले की सुरुवातीला ना नाना माझ्याशी काय बोलायचे कळेनासं व्हायचं, पण प्रयत्न केला नंतर लक्षात आलं त्यांना की नाही आपले सगळे जुने अल्बम बघायचे होते. ऐश्वर्या आता मुद्द्यावर येते. ऐश्वर्या म्हणते की मी त्याबद्दल नाही विचारत आहे, मी विचारते प्रॉपर्टी पेपरबद्दल, ते तुमच्याशी काही बोललेत का? सारंग म्हणतो की प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल नाही हो, का बरं? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणत असते की नाही ते कसं आहे हो, आता मात्र नानांनी सर्व काही तुमच्या नावावरती केलंय ना, आणि हे विलमध्ये फक्त नमूद केलंय, पण ते आता ॲक्च्युअलमध्ये जर आपल्या नावावरती करून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला प्रॉपर्टीचे पेपर्स लागतील ना. सारंग म्हणतो की हो बरोबर बोलताय तुम्ही, पण नाही हो नाना प्रॉपर्टीच्या पेपर्सबद्दल माझ्याशी काहीच नाही बोलले आणि कधीच बोलले नाही ते माझे आणि कधीच बोलले नाही ते माझ्याशी या विषयावरती. हां पण आईला माहिती असेल, त्यांनी सांगितलं असेल, थांबा मी तिला लगेचच विचारून येतो. असं म्हणतच सारंग आता लगेचच सुमित्राला विचारण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या त्याला थांबवते आणि म्हणते की नाही नाही आई यांना जरा टेन्शनमध्ये असतात ना, तुम्ही लगेचच नका जाऊ त्यांना विचारायला, त्या जरा टेन्शनमध्येच असतात, आता मी त्यांना वेळ मिळाल्यानंतर नंतरून विचारून घेईल या विषयावरती. आलेच असं म्हणतच आता ऐश्वर्या मात्र तिथून निघालेली असते. ती आता आरशासमोर आलेली असते आणि म्हणत असते की अरे यार या डिफेक्टिव्ह पीसला तर काहीच माहिती नाही आहे, मला आता त्या म्हातारीलाच विचारावं लागेल, तिला तरी माहिती असेल ना प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे. दुसरीकडे इकडं आता ओवीला शुद्ध आलेली असते आणि ती आता जानकी आणि ऋषिकेशशी बोलत असते.
ओवीला खूप वाईट वाटत असतं की तिने शिळा केक खाल्ला आणि त्याच्यामुळे तिला फूड पॉयझनिंग झालं. त्यामुळे ती आईची माफी मागत असते, म्हणत असते की आई मला माफ कर, मी तो चुकून केक खाल्ला. जानकी म्हणत असते की नाही ग बाळा, चूक तुझी नाही, चूक माझी आहे. मी त्या पॅकेटवरती आधीच एक्सपायरी डेट बघून ते पॅकेट फेकून द्यायला पाहिजे होतं. I am sorry, असं आता जानकी म्हणत असते. पण मला सांग, तू ठीक आहेस ना? तेव्हा आता ओवी ऋषिकेशला म्हणत असते की बाबा तुम्ही रागवलात ना माझ्यावर, सॉरी, मी आता यापुढे तुम्हाला विचारल्याशिवाय काहीच खाणार नाही, असं आता ओवी म्हणत असते. ओवीला सुद्धा दुःख झालेलं असतं. ऋषिकेशच्या डोळ्यांतून मात्र आता अश्रूंच्या धारा येत असतात. आता मात्र ऋषिकेश हा उभा असतो, जानकी त्याच्या शेजारी उभी असते. तेवढ्यातच आता तिथे सुमित्रा आलेली असते आणि म्हणत असते की मला सांग, आपली ओवी कशी आहे, बरी आहे ना ती, मला भेटायचं आहे तिला. तेव्हा मात्र जानकी म्हणते की हो ती बरी आहे आता, चला मी तुम्हाला भेटवते. असं म्हणताच आता मात्र ऋषिकेश खूपच रागाने लालचिंब झालेला असतो आणि म्हणत असतो, बा सुमित्रा रणदिवे मॅडम, जेवढा त्रास मला तुमच्यापासून दूर झाल्याने झालाय तोच त्रास आता मला पुन्हा ओवीला होऊ द्यायचा नाही. मी हात जोडतो तुमच्यासमोर, तुम्ही नका भेटू तू आमच्या ओवीला, प्लीज या तुम्ही. असं आता ऋषिकेश मात्र खूपच रागाने म्हटलेला असतो आणि त्यांनी स्पष्टपणे आता सुमित्राला अपमानित केलेलं असतं. सुमित्रा मात्र आता लगेचच तिथून निघून जाते. तिला खूपच जास्त अपमानित झाल्यासारखं वाटत असतं. आणि आता इकडे दुसरीकडे मात्र ऋषिकेश हा जानकीला म्हणत असतो की त्यांनी त्यांच्या डोळ्यावरती पट्टी बांधली आहे, याचा त्रास मी माझ्या बायकोला आणि मुलीला नाही होऊ देणार कधी. आणि असं म्हणतच आता ऋषिकेश तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा जानकी म्हणत असते, तुमच्या मायलेकांतली ही दरी मी भरून काढणारच. आता मात्र जानकीने ठरवलेलं असतं की ऋषिकेश आणि सुमित्रा या दोघांमध्ये जे काही वाईटपणा निर्माण झालेला आहे तो पहिल्यांदा आपल्याला संपुष्टात आणावा लागेल. इकडे मात्र जेव्हा सुमित्रा घरी आलेली असते तेव्हा मात्र ती नानांना सांगत असते, अहो ऐकलत का, अहो मी हॉस्पिटलला ओवीला भेटायला गेले होते. तिथे जेव्हा मी भेटायला गेले तेव्हा मात्र ओवीला मी भेटायला जात होते, मला जानकी ओवीला भेटायला घेऊन चालली होती, परंतु मात्र मला ऋषिकेशने अडवलं. तुम्हाला माहिती आहे ऋषिकेश मला कोणत्या भाषेत बोलला? मला ऋषिकेश म्हणत होता की थांबा सुमित्रा रणदिवे मॅडम, तुम्ही माझ्या ओवीला नका भेटू, कारण की जेवढा त्रास मला तुम्हाला सोडून झालाय तोच त्रास मला आता पुन्हा माझ्या ओवीला नाही होऊ द्यायचा आहे, त्यामुळे तुम्ही इथून आलात तरी चालेल, असं मात्र ऋषिकेश हा मला म्हणालेला आहे. असं मात्र आता नानांना सुमित्रा सांगत असते. तेव्हा मात्र सुमित्राला नाना म्हणत असतात की ओवीला काय झालं? तेव्हा मात्र आता ओवीला काय झालं हे पूर्णपणे आता नानांना सुमित्रा समजावून सांगत असते. सुमित्रा सांगत असते की तिने शिळा केक खाल्ला होता, त्याच्यामुळे तिला फूड पॉयझनिंग झालं. आता मात्र नानांना प्रचंड त्रास होऊ लागतो. नानांना काहीतरी बोलायचं असतं, परंतु तरीसुद्धा ते बोलू शकत नसतात, कारण की त्यांना मात्र कंटिन्यू आता पॅनिक अटॅक यायला लागतात आणि अचानक भरपूर सारे पॅनिक अटॅक एकत्र येतात. ते जितका विचार करतील एखाद्या गोष्टीचा तितका डीपर ते विचार करू लागतात आणि संपूर्ण जग त्यांच्यासाठी आता हललेलं असतं. आणि मग आता मात्र नाना पॅरालिसिसच्या झटक्यामधून बाहेर आलेले असतात आणि नाना एकदम नॉर्मल झालेले असतात. नानांचा हातसुद्धा हलायला लागलेला असतो आणि तो दुसरा हात मात्र तसाच असतो. परंतु नानांना मात्र आता त्यांचं जे तोंड असतं ते मात्र आता व्यवस्थित झालेलं असतं. एका साईडला जी दबलेली त्यांची शीर असते ती मात्र अनब्लॉक झालेली असते आणि त्यांना आता चांगला आराम मिळालेला असतो. सोबतच नानांना आता खूप राग येत असतो सुमित्राचा. तेव्हा मात्र नाना जेव्हा ठीक होतात तेव्हा मात्र आता सुमित्रावरती ते चिडतात. म्हणतात की सुमित्रा, तुला एक गोष्ट सांगू का, नक्कीच तू काहीतरी माती खाल्ली असणार म्हणून ऋषिकेश तुझ्याशी असं वागलाय. तुला माहिती आहे का काही झालंय ते? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की मला नाही माहिती काय झालंय ते. मला असं वाटतंय की मी जानकीला एकदा फोन करून बघावं. तरी देखील आता मात्र सुमित्राने त्या फोनवरती फोन केलेला असतो, ज्या फोनवरून सुमित्राला फोन आलेला असतो आणि तो फोन ऐश्वर्याने घेतलेला असतो. त्यावेळेस त्यावरती फोन जेव्हा केलेला असतो सुमित्राने तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की मी सुमित्रा रणदिवे बोलते, मला जानकी रणदिवे यांच्याशी बोलायचं आहे, तुम्ही माझा कॉल त्यांच्याशी कनेक्ट करून द्याल का? तेव्हा मात्र आता रिसेप्शनिस्ट म्हणत असतात की ठीक आहे, मी त्यांना बोलवून घेते आणि तुम्हाला कॉल करायला लावते. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की ठीक आहे. तेव्हा मात्र आता जानकी फोनवरती येते, फोन लावते आणि मग तिच्या लक्षात येतं की हा फोन तर आईंचा आहे आणि आई मला कशासाठी कॉल करताय, आईंचं माझ्याकडे काही काम असेल का, असे प्रश्न आता जानकीला पडलेले असतात. आईंना वाईट वाटलं असेल का, हे त्यांच्याशी खूपच रूडली वागले, त्याचा त्यांना खूप त्रास होत असेल का, असे बरेचसे प्रश्न आता जानकीच्या मनामध्ये असतात. जानकी मात्र आता म्हणत असते, नाही नाही, मला आता आईंशी जरा बोलायलाच हवं. आईंशी जरा मी थोडंसं बोलले तर त्या नॉर्मल होतील, मला त्यांची समजूत देखील काढता येईल. ऋषिकेश यांना फारच धक्का बसलाय, जेव्हापासून आम्ही वेगळे आलोय राहिला तेव्हापासून आमची हालत चालू आहे, आम्हाला कुठेही काहीही मिळालं नाही आणि आम्हाला सर्व काही स्वतःच्या जीवावरती करावं लागलं. या गोष्टीने मात्र आता जानकी त्रस्त असते. सु सुमित्राने जेव्हा आता जानकीला फोन केलेला असतो तेव्हा मात्र सुमित्राने जानकीला प्रश्न विचारलेले असतात की मला बाळा सांग ना काय झालं नेमकं, ऋषिकेश माझ्यावरती इतकं का रागवलाय? तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की तुम्ही असं का बरं केलं आई? अहो मी तुम्हाला पैसे मागण्यासाठी फोन केला होता, मला हॉस्पिटलमध्ये पैशांची गरज होती, तरी देखील तुम्ही मला पैसे देण्यास नकार दिला आणि मला काय काय नाही बोलल्या, माझ्यासाठी मेली आहे तू असं बोलल्या तुम्ही. खरंच हे तुम्हाला शोभतं का असं बोलणं? मी कधीही स्वप्नात विचार केला नव्हता की तुम्ही असं मला बोलाल म्हणून. आणि माझ्यासाठी जाऊ द्या हो, परंतु तुमची नात ओवी हिच्यासाठी तुम्ही असं वागाल मला कधीच वाटलं नव्हतं. आणि हीच गोष्ट ऋषिकेशांना सुद्धा कळाली आहे, म्हणूनच ते इतके रागावले होते. आता मात्र फोन नाना घेतात. नाना म्हणत असतात की जानकी बाळा तू अजिबात काळजी करू नको, मी तुझ्यासोबत आहे. या सुमित्रेचं थोबाड तर मी फोडणार आहे पहिल्यांदा. तिने मूर्खपणा केलाय, तिच्या मूर्खपणामुळे खूप गोष्टींना चालना मिळाल्या. तेव्हा मात्र जानकी म्हणते की नाना तुम्ही तुम्ही नॉर्मली बोलताय. तेव्हा मात्र नाना म्हणतात की अगं माझी हक्काची सून आहेस तू, या घराची लेक आहे आणि ऋषिकेश या घराचा मालक आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आता एकेकाची वाट लावून येतो तिकडे आणि मग मला ओवीला भेटायचंय. तेव्हा मात्र आता नाना म्हणत असतात, सुमित्रे तुला माहिती आहे तू किती मोठी घोडचूक केली आहे? अगं मला जे लोटलं होतं ना ते सुद्धा या ऐश्वर्याने लोटलं होतं. या घरामध्ये जे काटकरस्थान क या घरामध्ये जे कटकारस्थान जे रचले जात आहे ना ते फक्त आणि फक्त ऐश्वर्या आणि तिचा बाप सयाजीराव हेच रचताय. अगं माझ्यावरती त्यांनी प्रेशर आणला होता, ओवीचा जीव धोक्यात आहे असं सांगून मला त्यांनी खोटं बोलण्यास भाग पाडलं. माझा नाविलाज होता. तेव्हा त्यांनी तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची मला आता सर्वांसमोर साक्ष द्यायची आहे आणि सर्वांना या गोष्टीतून बाहेर काढायचं आहे की मला जानकीने बा लोटलं होतं. सर्वांपुढे मला हे सत्य सांगायचंच आहे. परंतु आता सुमित्रे मी सांगतो तेवढं कर. आता मला या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवायचा आहे, तेव्हा मी हे जे काही सांगतोय ते मात्र तू लक्षात ठेव. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याची चांगलीच उचल मागणी करण्यासाठी नानांनी सुमित्राला एक प्लॅन समजावून सांगितलेला असतो आणि सांगितलेलं असतं की त्या ऐश्वर्याला आता रंगेहात पकडायचं आणि इकडून धक्के मारत घराबाहेर काढायचं. तेव्हा सुमित्राही हादरलेली असते. सुमित्रा म्हणते की अरे बापरे, म्हणजे माझ्या घरातच साप राहत होता आणि मला त्याला ओळखता नाही आलं, खरंच मी किती पापी आहे, असं मात्र आता सुमित्रा स्वतःलाच म्हणत असते. मग आता नानांनी प्लॅन बनवलेला असतो आणि आता ते ऐश्वर्याची चांगलीच हकालपट्टी करणार असतात घरातून. फोनवरती बोलणं झाल्यामुळे आता मात्र जानकीमुळे सगळं सत्य हे नाना आणि सुमित्राच्या पुढे आलेलं असतं. ऋषिकेशचा राग हा जायज आहे आणि त्यांनी रागवणं स्वाभाविक आहे असं नाना म्हणत असतात. आणि नाना म्हणत असतात की खरं तर दुसरं कोणी याच्या जागी असतं ना आतापर्यंत त्यांनी काय नाही काय नाही केलं असतं. तेव्हा मात्र आता नाना ऋषिकेशवरती खूप खुश झालेले असतात आणि म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, या घराचा जो खरा हकदार आहे ना तर तो आहे ऋषिकेश, माझा ऋषिकेश. आणि माझ्या ऋषिकेशला तुम्ही घराबाहेर काढलं, मी कदापि कोणालाही माफ करू नाही शकणार. तेव्हा मात्र नाना म्हणत असतात की आता मी एकेकाची चांगलीच वाट लावतो. तर मित्रांनो आता नेमकं मालिकेपुढे अजून काय होणार आहे हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. आणि मित्रांनो, आजच्या आपण या ट्विस्ट एपिसोडमध्ये आता नानांचं जे बोलणं आहे ते जानकीशी झालेलं पाहिलेलं आहे आणि ओवीच्या ज्या आजारपणाच्या धक्क्यामुळे नानांना जी शुद्ध आली ती मात्र खरंच खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.